शपथविधीपूर्वी Narendra Modi ंकडून दिग्गजांना अभिवादन केले गेले. Narendra Modi मंत्रिमंडळाचा रविवारी शपथविधी सोहळा पार पडणार आहे. Narendra Modi तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत. त्याआधी Narendra Modi यांनी राजघाटावर जात महात्मा गांधी यांच्या स्मृतींना अभिवादन केलं. दिग्गजांना त्यांनी अभिवादन केलंय. राष्ट्रपती भवनात होणाऱ्या शपथविधी सोहळ्यापूर्वी पंतप्रधान Narendra Modi यांनी महात्मा गांधी यांना आदरांजली वाहिली आहे. तर Narendra Modi सकाळी राजघाटावर पोहोचले. त्यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या स्मृतींना अभिवादन केलंय. सोबतच अमर जवानांना सुद्धा Narendra Modi यांनी मानवंदना दिली आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, संध्याकाळी शपथविधी सोहळा होणार आहे, मात्र त्याआधी Narendra Modi यांनी राजघाटावर जात महात्मा गांधी यांच्या स्मृतींना अभिवादन केलं. तर त्यानंतर Narendra Modi हे यांनी अमर जवानांना मानवंदना सुद्धा दिली आहे. त्यानंतर Narendra Modi यांनी दिल्लीतील अटल स्मारकावर पोहोचले आणि तिथे त्यांनी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना आदरांजली वाहिली. Narendra Modi संध्याकाळी सव्वा सात वाजता राष्ट्रपती भवनात शपथ घेणार आहेत. तसंच Narendra Modi यांनी अमर जवानांना अभिवादन सुद्धा केले, मानवंदना सुद्धा दिली आहे. ही तीन दृश्य आपण पाहतोय. सुरुवातीला पंतप्रधान Narendra Modi यांनी महात्मा गांधी यांच्या स्मृतींना अभिवादन केलं, त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मृतींना अभिवादन केलं आणि त्यानंतर Narendra Modi यांनी अमर जवानांना मानवंदना सुद्धा दिली आहे. संध्याकाळी Narendra Modi पंतप्रधान पदाची शपथ घेतील. त्याआधी Narendra Modi यांनी महात्मा गांधी, अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मृतींना अभिवादन केलं आणि त्यानंतर अमर जवानांना मानवंदना सुद्धा दिली आहे.